Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
परंडा तालुक्यातील पेट्रोलियम पदार्थांची वाहतूक करण्यासाठी टाकण्यात आलेली भूमिगत pipeline petroleum and mineral pipeline कायद्यानुसार पाईपलाईन क्षेत्रामध्ये अतिक्रमण केल्याबद्दल तालुक्यातील आरणगाव येथील शेतकरी गणेश अर्जुन तुपे यांना पाईपलाईनच्या 18 मीटर रुंदीच्या क्षेत्रात चिंच झाडांची लागवड केली असल्याची नोटीस देऊन अतिक्रमण केल्याचं सांगितलं. वास्तविकतः हे चिंच झाड जुने असून कंपनीला मोबदला न देण्यासाठी नोटीस देऊन शेतकऱ्यांना मानसिक आणि आर्थिक जाणीवपूर्वक त्रास देत आहे, असा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. परंडा तालुक्यातील आरणगाव येथील सर्वे नंबर 136 मध्ये 4 एकर शेतजमीन गणेश अर्जुन तुपे यांच्या मालकीची असून त्यांच्या शेतजमिनीतून इंडियन ऑईल कॉर्पोरेशन लिमिटेड कंपनीची कोयली अहमदनगर सोलापूर ही पेट्रोलियम पदार्थाची वाहतूक करण्यासाठी भूमिगत पाईपलाईन टाकण्यात आली आहे. कंपनीकडून नोटीस देऊन त्यात म्हटलंय की पाईपलाईन जमिनीखालून गेलेली आहे. नियमांचं उल्लंघन करून पाईपलाईनच्या 18 मीटर रुंदीच्या क्षेत्रात चिंच या झाडांची लागवड यावर्षी करून अतिक्रमण केलंय. झाडांचं अतिक्रमण अवघ्या 10 दिवसात काढा, अन्यथा कारवाई करण्यात येईल, असे दिलेल्या नोटीसमध्ये म्हटलंय. वास्तविक पाहता हे झाड सन 1995 जुने असून दरवर्षी शेतकऱ्यांना झाडांच्या चिंच बाजारात विकून 15,000 रुपयांपेक्षा जास्त उत्पन्न होतं. इंडियन ऑईल कॉर्पोरेशन लिमिटेड कंपनीला झाडांचा मोबदला न देता काढण्यासाठी नोटीस बजावली असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलंय. यामुळे शेतकरी सुद्धा वकिलामार्फत कायदेशीर उत्तर कंपनीला देणार असून तोपर्यंत कोणतीही कारवाई न करण्याची शेतकऱ्यांनी मागणी केली आहे.
हे इंडियन ऑइल कंपनीची पाईपलाईन गेलेली इथनं, त्यावेळी हे झाड इथं त्यांना विचारलेलं आम्ही, हे झाड इथं अडचण करते का, म्हणजे अडथळा करते का पाईपलाईन? त्यावेळी त्यांनी सांगितलं की नाही म्हणून, हे काय आडवं येत नाही. आणि आता काल मला त्यांनी नोटीस पाठवली की हे झाड काढून टाका म्हणून 10 दिवसाच्या आतमध्ये. ह्याच्यामुळे आर्थिक आणि मानसिक नुकसान व्हायलं आहे घरच्यांचं सगळं. हे इंडियन ऑइल कंपनीच्या जागेत मी आज कोणतंही अतिक्रमण केलेलं नाही. हे आधीपासूनची झाडं आहेत इथे आणि वकिलामार्फत मी नोटीस पाठवतोय त्यांना, तोपर्यंत या जागेत कोणतंही कारवाई करू नये.
इथून अशी एक इंडियन ऑइल कंपनीची पाईपलाईन गेलेली आहे आणि ही जागा ज्यावेळेस त्यांनी संपादित केली त्यावेळेस ही सगळी झाडं, हे झाडं बघा, हे आमच्या मामाने 1995 साली डोक्यावर पाणी आणून इथे लावलेली आहेत आणि आता ही एवढी मोठी झाडं झालेली आहेत. आणि आत्ता त्यांची आमच्या बहिणीला नोटीस आली आहे की त्यांनी ही झाडं त्याच्या जागेत अतिक्रमण केलं आहे. आता हे झाड बघा तुम्ही, ही गेल्या वर्षी पाईपलाईन गेली आणि आत्ता हे झाड एवढं मोठं झालं आहे. मग हे झाड अतिक्रमण कसं केलं? हे पूर्वीपासून आमच्या मामाने लावले 1995 साली. आणि हे पाईपलाईन जाताना आम्ही त्यांनी विचारलेलं त्यांना की बाबा हे झाड काय तुम्हाला प्रॉब्लेम करणार आहे का, तर त्यांनी त्यावेळेस सांगितलं की हे झाड आम्हाला तोडायची गरज नाही, त्याचे तुम्हाला पैसे वगैरे काय मिळणार नाही. आणि आत्ता त्यांनी नोटीस पाठवली की तुम्ही ते अतिक्रमण केले ना, तुम्ही ते काढावं लागेल तुम्हाला ते झाड, हां, हे झाड तुम्हाला काढावं लागणार. मग आमचं एवढंच म्हणणं आहे, जर ते आम्ही तर ते अतिक्रमण केलेलं नाही किंवा ते आत्ता लावलेलं नाही, तुम्ही बघू शकता ते झाड, पण जर ते तुम्हाला काढायचं असलं तर आमची काही हरकत नाही, पण ते झाड सध्या दरवर्षी आम्हाला 10 ते 15 हजार रुपये त्यातनं उत्पन्न मिळतं, ते आमचं नुकसान होणार आहे. आणि इथून कित्येक दिवस पुढं ते उत्पन्न देणार आहे ते झाड, आणि ते झाड आत्ता काढलं तर नुकसान होणार आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की तुम्हाला जर अडचण येत असली तर ते झाड काढा, पण आमचं उत्पन्नाची नुकसान भरपाई मिळायला पाहिजे त्यांना.
संपादक आशुतोष बनसोडे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.